नाव आता आपण बृहन्मुंबई महानगर सार्वत्रिक बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी पाहत आहोत. प्रभाग क्रमांक एकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्याला आपण उबाठा म्हणतो किंवा मशाल सेना थोडक्यात म्हणू शकतो, विरुद्ध शिवसेना धनुष्यबाण, मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी ही लढाई राहील. आणि इथे इंडियन नॅशनल काँग्रेस तिसरा राहील आणि चौथा आहे अपक्ष. प्रभाग क्रमांक दोनमध्ये उबाठा विरुद्ध भारतीय जनता पार्टी, मशाल विरुद्ध कमळ विरुद्ध हात अशी लढाई आणि चौथा अपक्ष. प्रभाग क्रमांक तीनमध्ये उबाठा विरुद्ध भारतीय भारतीय जनता पार्टी कमळ, मशाल विरुद्ध कमळ, विरोधात इंडियन नॅशनल काँग्रेस बसपाई आहे हत्ती. आणि विशेष म्हणजे अजित पवार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी यांचे घड्याळही आहे. वरतून आम आदमी पार्टी झाडू, समाजवादी पार्टीची सायकलही आहे. सनय छत्रपती शासन यांचं पुस्तकही आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये. संगणक अपक्ष दोन आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये आपणास धनुष्यबाण विरुद्ध मशाल, शिंदे सेना विरुद्ध उबाठा अशी लढत दिसेल आणि वरतून इंडियन नॅशनल काँग्रेसचा हातही आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये. प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवसेना धनुष्यबाण विरुद्ध उबाठा मशाल, तिसरा यात राहील इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात आणि एक स्वराज्य राष्ट्रीय स्वराज्य सेना बासुरी आणि एक अपक्ष असे पाच उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाचमध्ये. प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना धनुष्यबाण विरुद्ध उबाठा मशाल अशी सरळ सरळ दोघांमध्ये लढत राहील. प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध उबाठा, विरोधात आहेत आम आदमी पार्टी, इंडियन नॅशनल काँग्रेस हातही आहे आणि अपक्ष तीन आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये चार पार्टीज आणि तीन अपक्ष. प्रभाग क्रमांक आठमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, भारतीय जनता पार्टी कमळ, रेल्वे इंजिन मनसे, म्हणजे इथे भाजपा विरुद्ध मनसे आणि तिसरा म्हणाल पक्षामध्ये तर हात इंडियन नॅशनल काँग्रेसचा आणि एक अपक्ष प्रभाग क्रमांक आठमध्ये. प्रभाग क्रमांक नऊमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, शिवसेना उबाठा मशाल, बसपाचा हत्ती आणि भाजपाचा कमळ. लोकनेते विनायक मेटे विकास आघाडी म्हणून एक आहेत सूर्यफूल, बहुजन मुक्ती पार्टी टेबल आणि एक अपक्ष प्रभाग क्रमांक नऊ.
प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपा विरुद्ध मनसे, इंडियन नॅशनल काँग्रेस आणि एक अपक्ष. अकरामध्ये शिवसेना विरुद्ध मनसे, धनुष्यबाण विरुद्ध रेल्वे इंजिन अशी ही लढाई राहील. प्रभाग क्रमांक बारामध्ये शिवसेना धनुष्यबाण विरुद्ध उबाठा मशाल आणि दोन अपक्ष. प्रभाग क्रमांक तेरामध्ये भाजपा विरुद्ध उबाठा, दोघांमध्ये लढत आहे. याच्यामध्ये जिथे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये तिसरी आघाडी झाल्यासारखी आहे. मनसे आणि उबाठा यांची आणि त्यांच्यासोबत शरद पवार यांचे तुतारी आहे, त्यांना काही सीट यांनी सोडलेल्या आहेत आणि विरोधात शिवसेना, धनुष्यबाण, शिंदे सेना आणि कमळ भारतीय जनता पार्टी अशी लढत आणि विरोधात तिसरी आघाडी म्हणण्याजोगी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस. काही ठिकाणी वंचितने नाही दिले, तिथे सरळ सरळ अशा दोन दिसतात. त्याचं उदाहरण म्हणून आपण आपण प्रभाग क्रमांक तेरा पाहू. प्रभाग क्रमांक चौदामध्ये मनसे विरुद्ध भाजपा, एक Sardar Vallabhbhai Patel party, Sambhaji brigade party नगारा असे चार चार उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक चौदामध्ये. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवसेना उबाठा विरुद्ध भाजपा, सरळ सरळ दोघांमध्ये मशाल विरुद्ध कमळ अशी दोघांमध्ये लढत राहील. प्रभाग क्रमांक सोळामध्ये भाजपा विरुद्ध उबाठा, कमळ विरुद्ध मशाल आणि पक्षांमध्ये म्हणाल तर बसपाचा हत्ती आहे इथे, अपक्ष दोन आहे, तीन पार्टीज दोन अपक्ष. प्रभाग क्रमांक सतरामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस हात, उबाठा, मशाल, भाजपा असे तीन पक्षांचे आहेत. प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवसेना धनुष्यबाण विरुद्ध मनसे, भाजपाचं कमळ आहे इथे आणि इथे उभाटाचा ही उमेदवार दिसतोय. प्रभाग क्रमांक नाही नाही प्रभाग क्रमांक अठरामध्ये धनुष्यबाण विरुद्ध रेल्वे इंजिन अशी लढाई आहे. तर प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये मशाल विरुद्ध कमळ, भाजपा विरुद्ध उबाठा अशी लढाई राहील. प्रभाग क्रमांक वीसमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस हात, भाजपा कमळ, आम आदमी पार्टी झाडू, बसपा हत्ती, मनसे रेल्वे इंजिन. रेल्वे इंजिनला गेलेला आहे इथे काँग्रेसने त्यांचा उमेदवार दिला आहे. समाजवादीची सायकलही आहे या प्रभागात. संभाजी ब्रिगेड पार्टी नगारा, सरदार वल्लभभाई पार्टी शिटी, अपक्ष हातगाडी, दोन अपक्ष प्रभाग क्रमांक वीसमध्ये.
प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये भाजपा कमळ, बसपा हत्ती आणि रेल्वे इंजिन. मनसे विरुद्ध भाजपाशी लढाई राहील. तिसरा उमेदवार आहे बसपाचा. प्रभाग क्रमांक बावीसमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस विरुद्ध उबाठा विरुद्ध भाजपा आणि एका पक्ष असे चार आहेत उमेदवार. प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये आम आदमी पार्टी झाडू, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे, railway engine, nationalist Congress party घड्याळ, अजित पवार गट यांनी इथे उमेदवार दिलेला आहे. भाजपाचं कमळही आहे. जिथे मनसे विरुद्ध भाजपा, इंडियन नॅशनल काँग्रेसचा हातही आहे. अपक्ष एक, दोन, तीन, चार, पाच, सहा पक्ष आहेत. सहा पक्ष, पाच पार्टी, ज्याच्यामध्ये काँग्रेस, भाजपा, अजित पवार घड्याळ, मनसे रेल्वे इंजिन, आम आदमी पार्टी झाडू. प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये. प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये भाजपाच्या कमळाला भेटणार आहे उबाठाची मशाल, ज्यात वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला आहे. प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये भाजपा विरुद्ध उबाठा अशी लढाई आहे. बसपाचा हत्ती, समाजवादी पार्टीची सायकल, सनय छत्रपती शासन, बहुजन विकास आघाडी शिटी एक आणि एका पक्ष. प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये बसपाचा हत्ती, उबाठा विरुद्ध भारतीय जनता party, Indian National Congress, Communist Party of India आणि अजित पवार गटाच्या घड्याळाचा एक उमेदवार. सहा पक्ष आणि अपक्ष सहा अशी प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये लढाई राहील. प्रभाग क्रमांक सत्तावीसमध्ये भाजपा कमळ विरुद्ध मनसे आणि इथे वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेले आहे आणि एक अपक्ष आहे. प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये उबाठा विरुद्ध इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, आम आदमी पार्टी झाडू, शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, म्हणजे धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढाई देईल. इथे Republican Party of India Athawale गट आणि ऊस चिन्हावर एक अपक्ष तीन आहे प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये. प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसने हात दिलेला आहे. भाजपाचं कमळ आहे विरुद्ध शिवसेना उबाठा मशाल, म्हणजे कमळ विरुद्ध मशाल, आम आदमी पार्टी झाडू आणि हात असंही आहे. अपक्ष तीन आहे प्रभाग क्रमांक एकोणतीस. प्रभाग क्रमांक तीसमध्ये आम आदमी पार्टी, उबाठा, भाजपा आणि दोन अपक्ष यांच्यामध्ये लढत राहील. प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये बसपा, आम आदमी पार्टी, इंडियन नॅशनल काँग्रेस, उबाठा, भाजपा, समाजवादी पार्टी, सहा पक्ष, समाजवादी, भाजपा, उबाठा, काँग्रेसचा हात, आम आदमी पार्टीचा झाडू, बसपाचा हत्ती, अपक्ष एक राहील. प्रभाग क्रमांक एकतीस. बत्तीसमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात तसेच उबाठाची मशाल विरुद्ध बाण शिवसेना, शिंदे सेना. आम आदमी पार्टीचा झाडू आहे प्रभाग क्रमांक बत्तीसमध्ये. प्रभाग क्रमांक तेहतीसमध्ये उबाठा विरुद्ध Bhajpa, Indian National Congress, Welfare Party of India, auto rickshaw आणि एक अपक्ष. प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये आम आदमी पार्टीचा झाडू, बसपाचा हत्ती, भाजपाचा कमळ, उबाठाची मशाल, शिवसेनेचा बाण, शिंदे सेनेचा धनुष्यबाण आज मितीस तरी. इंडियन नॅशनल काँग्रेस हात. सहा सात पक्ष. समाजवादी पार्टीची सायकलही आहे. Even Welfare Party of India यांचाही उमेदवार आहे. अपक्ष दोन आहे. प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये मुख्य लढाई राहील भाजपा विरुद्ध उबाठा. प्रभाग क्रमांक पस्तीसमध्ये आपण पाहू बसपाचा हत्ती आहे, उबाठा मशाल, भारतीय जनता पार्टी, इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, समाजवादीची सायकल, मेणबत्ती रिपब्लिकन ऑफ पार्टी. पक्षांमध्ये सहा पक्ष आणि अपक्ष तीन, तीन नाही पाच अपक्ष आहे. प्रभाग क्रमांक छत्तीसमध्ये आम आदमी पार्टीचा झाडू, बसपाचा हत्ती, इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, मनसे विरुद्ध भाजपा अशी ही लढाई राहील आणि एक अपक्ष आहे. प्रभाग क्रमांक सदस्य सदतीसमध्ये उबाठा मशाल, इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, बहुजन समाज पार्टी हत्ती, भाजपाची कमळ. इथे तुम्हाला उबाठा विरुद्ध भाजपाचं लढत दिसेल. अपक्ष पाच आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस आणि बसपा आहे प्रभाग क्रमांक सदतीसमध्ये. प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये शिवसेना धनुष्यबाण, बसपा हत्ती, मनसेचं रेल्वे इंजिन, शिंदे सेनेला मनसेची लढत आहे. आम आदमी पार्टी, बसपा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचं घड्याळ, अजित पवार गटाचं उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीने इथे उमेदवार दिलेला आहे प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये. Republican Party of India Athawale गटाचाही उमेदवार इथे आहे आणि दोन अपक्ष आहेत प्रभाग क्रमांक अडतीस. प्रभाग क्रमांक एकोणचाळीसमध्ये शिवसेना उबाठा विरुद्ध शिवसेना धनुष्यबाण अशी लढत असेल, ज्यात बसपाचा हत्तीही आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसचा हातही आहे आणि अजित पवार गटाचं घड्याळही आहे. समाजवादी पार्टीची सायकल आहे, आठवले गटही आहे आणि एक अपक्ष. प्रभाग क्रमांक एकोणचाळीस. प्रभाग क्रमांक चाळीसमध्ये Bharatiya Janata Party, Nationalist Congress Party घड्याळ, आम आदमी पार्टी, शिवसेना उबाठा. थोडक्यात आपण भाजपा विरुद्ध मशाल अशी ही लढत म्हणू. समाजवादी पार्टीची सायकल आहे. प्रहार जनशक्ती पक्ष यांनी बॅट या चिन्हावर देण्यात आलेले दिसते. संभाजी ब्रिगेड पार्टी नगारा, राष्ट्रीय समाज पक्ष रासपा Mahadev Jankar is also in the race. अपक्ष एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ अपक्ष आहेत प्रभाग क्रमांक चाळीसमध्ये. मालाडचा भाग असावा हा, गोरेगाव पूर्व पत्ते वगैरे आहेत तसे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचा हात, शिवसेना धनुष्यबाण विरुद्ध उबाठाची मशाल, शिंदे सेनेच्या बाणाविरुद्ध मशाल अशी लढत राहील. सोबत समाजवादीची सायकल आणि तीन अपक्ष आहेत प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये. प्रभाग क्रमांक बेचाळीसमध्ये उबाठा विरुद्ध बाण, शिंदे सेनेचा बाण, उबाठाची मशाल, बसपाचा हत्ती, आम आदमी पार्टी झाडू, लोकनेते लखनौ मेटे विकास आघाडी,
गेलं की पाणी.
वंचित बहुजन आघाडी, गॅस सिलेंडर आणि एक अपक्ष. प्रभाग क्रमांक त्रेचाळीसमध्ये आम आदमी पार्टीचा झाडू, बसपाचा हत्ती, भारतीय जनता पार्टीचं कमळ, शरदचंद्र पवार गटाला इथे देण्यात आलेला आहे तुतारी वाजवणारा माणूस. इथे मनसे किंवा मशाल दिसत नाही, त्याऐवजी इथे यांनी शरदचंद्र पवार गटाला दिलेलं आहे.
इथं पाणी पडलं नाही, पाणी गेलं.